नमस्कार, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथं मी पाच सहा अंडी घेतलेली आहे बघा, आणि इथं वाटण काढून घेतले. कांदा, खोबरे, धने, थोडीशी डाळ, लसूण, धने. आता हे आपल्याला पूर्ण वाटण तळून घ्यायचे. ह्या पाच सहा अंड्याची अगदी मस्त भन्नाट अशी र म्हणतात ना, अंडा रस्सा बनवूया आपण. पाच सहा जणांना पुरण एवढ्या मापाचं करायचं. इथं अगदी मस्तपैकी मी कांदा हा परतून घेते. आणि कांद्याला कसं आहे, थोडंसं तेल टाकलं तरी तो पूर्ण परतून निघतो. जास्त तेल टाकायची काहीच गरज नाही पडत. चला मग कांदा तर आपला परतत आलेला आहे. अगदी छान पद्धतीने परतला आहे बघा. इथं धने टोमॅटो बी टाकून घेतलेत, ते सुद्धा साधारण हलवून घेऊया. अर्धा टोमॅटो चिरून टाकलेला आहे, तो सुद्धा आपण परतून घेणार आहे अगदी मस्तपैकी. आणि टोमॅटोने अगदी छान चव येते. चला आता मग काढून घेऊया. संपूर्ण वाटण परतून झालेलं आहे. आता आपण ते वाटून घेऊया बघा. आणि मैत्रिणी, एवढं छान रस्सा होतो ना, खूप छान अंडा रस्सा होतो हा, खूपच मस्त. हे बघा पूर्ण वाटण वाटून झाले, अगदी बारीक माहीम वाटले. आणि म्हणतात ना, वाटण जेवढं बारीक असेल तेवढं आपली भाजी खूप छान होती. इथं आता अंडी घेतलेत, उकडून झाल्यात अंडी. आपण आता सोलून घेऊया बघा. अगदी पटकनी झटकनी सोलून होतात ही अंडीसुद्धा. अंड्यांना सोलायला टाईम नाही लागत. हे बघा पूर्ण अंडी सोलून झालेली आहे आपली. चला आता कढई गॅसवर ठेवलेली, तीही तापत आलेली आहे. आता पुढे काय करायचं आपण पाहूया. इथं कढईत तेल ओतून घेतलेलं आहे, एक दीड पळी तेल टाकलेलं आहे. तेल हे जास्त बी नाही टाकलेलं बघा.
आणि तेलाचं कसं आहे, कोणाला जास्त आवडतं कोणाला नाही आवडत, अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. आता ही अंडी आपण पूर्ण त्याच्यात घालून घेऊया. आणि अंडी कशी छान अगदी परतून घ्यायच्यात आपल्याला, जास्तच नाही, थोडी थोडी तरी परतायच्यात अगदी मस्त. हे बघा मस्त कलर आलाय आणि जास्त काय परतलेले नाही आहे.
अगदी छान पद्धतीने ही अंडी आपली परतून झालेली आहेत. चला मग आता दुसरी प्रोसेस करूया. आणि मैत्रिणी, तुम्हाला तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच मला एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगू शकता. अगदी छान पद्धतीने कलर आलेला आहे बघा, मस्त कलर आला आहे. चला मग ही अंडी आपण आता काढून घेऊया एका ताटात. थोडीशी करण्याची प्रोसेस वेगळी आहे, म्हणजे प्रत्येकाचीच वेगवेगळी असते आणि अशा पद्धतीने केली तर खूपच छान आहे. इथं मी पूर्ण अंडी काढून घेतलेली आहे बघा. अजून थोडंसं तेल टाकलं कारण की आपल्याला याच्यात परतायचेत आता मसाले. इथं संपूर्ण मसाले काढून घेतले, धना पावडर, हळद, मीठ, गरम मसाला घेतला आहे, घरचा थोडासा मसाला घेतला आहे, संडे मसाला घेतला आहे, मटण मसाला बी घेतला आहे. चला आता तेल तापत आलं आहे आपलं, याच्यात थोडीशी जिरी मोहरी टाकून घेऊया बघा आपण. जिरी मोहरी छान तडतडली की मग आपल्याला मसाले टाकायच्यात. आणि मैत्रिणींनो, खूपच म्हणजे आपल्याला बी रोज रोज तीच भाजी खाऊन कंटाळा येतो, जरा वेगळं काहीतरी वेगळ्या पद्धतीने कधीतरी करायची. इथं संपूर्ण मसाले मी टाकून घेतलेले आहेत बघा पूर्ण. आता ते आपण हलवून घेऊया. तेल बी अगदी छान तापले, कोथिंबीर बी टाकून दिलेली आहे. हे टाकलं वाटण पूर्ण. चला आता मिक्स करून घेऊया आपण.
अगदी मस्त ग्रेव्ही झाली आहे बघा. म्हणजे कसं आहे, आपल्याला हवं तसंच, म्हणजे जास्त पातळ बी नाही आणि जास्त घट्ट बी नाही, अगदी मापात. आता ही अंडी पूर्ण त्याच्यात आपण सोडून दिलेली आहे. आता एवढा रस्सा आपल्याला चिकार झाला बघा. वरून मस्तपैकी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि कसं आहे, कालवणाला काय नसलं की माणसाला जे समोर दिसतं तेच माणूस करतं. हे बघा मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आजची अंडा रस्स्याची भाजी? वाटते ना छान? चला मग उद्या भेटूया. बाय.